चला मैत्रिणी, सर्वांचे स्वागत आहे. छान सुंदर असे फुलं उमलले ना, त्यांच्याकडे बघतच राहा वाटते. आणि हे बागकाम केल्याशिवाय मला तर काही दिवसाची सुरुवात होत नाही माझी. आणि बघा आता वर आहे ना, मला हे कामं करायचेच होते खूप दिवसाचे. मी इथे आहे ना पानं सुकायला ठेवलेले होते आणि माती पण कुंड्या खाली केल्या होत्या, पण आज हे एवढं काम मला पूर्ण करायचंच होतं. एकदा आपण ठरवलं ना एका दिवसात एवढं काम करायचं, तेवढं झालं की खूप छान वाटते आणि तेच करत होते मी. आणि बाजारातून कैरी मिळाली ना, ह्या कैरीचं बघा असं तात्पुरतं लोणचं खूप छान लागते. तिखट मीठ हळद टाकायची, थोडासा हिंग टाकायचा आणि थोडासा गूळ टाकायचा. गूळ टाकल्यानंतर आहे ना याच्यावर गरम गरम तेलाचा तडका, मोहरी टाकून द्यायचं. खूप छान होते. 2 दिवस आपण छान खाऊ शकतो कोशिंबीरसारखा याचा उपयोग करून. आणि जेवणाची चव तर खूप वाढते असं. आणि थोड्या वेळातच तयार होते, 5-10 मिनिटातच मुरू द्यायचं आणि जेवणासोबत छान लागेल हे. अशा पद्धतीने बनवलं आज. आणि उन्हाळा लागला ना तसं खायची खूप इच्छा होते. आणि नंतर म्हटलं दुपारच्या वेळ.
चला मैत्रिणींनो, मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते. दुपारची वेळ झाली आहे. दुपारची वेळ झाली की थोडा वेळ असा मिळते यावेळेस. चला म्हटलं चला काहीतरी करूया नवीन आयडिया. बघा आता कालच्या टी शर्टमधला आपला हा कापड उरलेला होता, याचं आपण काय बनवायचं आज, चला तर मी तुम्हाला लवकरच दाखवते. चला बघूया तर.
बघा टी शर्ट होतं ना, ते मी एका टिफिन ठेवून असा चौकोनी कापून घेते. अर्धा अर्धा इंच सगळीकडनं जास्त ठेवायचं शिवण्यासाठी. आणि बघा आता हे जे आपण वस्तू बनवतो ना, हे आपल्या आईंसाठी खूप कामाची आहे. कारण कसं बॅग वगैरे तेल लागते ना, ते तेल लागणार नाही बॅगला, थोडंफार तेल निघते टिफिनमधलं. आणि बघा टी शर्टचा किती छान उपयोग होऊ शकते, कोणत्याही कपड्याचा करू शकते, पण मी एका टी शर्टपासून केलेला आहे. आणि छान असं शिलाई मारली दोन्ही साईडनं आणि मध्ये नळा टाकण्यासाठी जागा केली. बस झालं तयार आपलं.
बघा या पद्धतीने छोटीशी पिशवी शिवली आहे आणि ही थोडी छोटी झाली ना तरी टिफिन बसेल, कारण ही टी शर्ट लांबच असते. आणि काय होते मुलांचं बऱ्याचदा आपण टिफिन देतो ना, टिफिनचं तेल थोडंफार निघतेच, लागतेच आणि बॅगला लागते, कधी कधी पुस्तकांनाही लागते. पण आपण जर अशी पिशवी बनवून दिली ना तर ते तेल आपल्या ह्या कपड्याला लागेल आणि आपण ते धुवू पण शकतो. त्याच्यामुळं घरच्या घरी जुन्या टी शर्टचा वगैरे कोणत्याही कपड्याचा आपण असं वापर करू शकतो. बघा या पद्धतीने मी बनवलेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे. आणि इथे मी नाडा केलेला आहे. तुम्ही असं थोडं मोठं करून टच बटन वगैरे लावले तरी चालेल, पण मी असं बनवलेलं आहे. बघा प्रत्येक आईला कामात येणारी ही आयडिया छान वाटली मला, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. आज काय बनवा दुपारी हा विचार केला आणि माझ्या लक्षात आलं चला हे पण आपण बनवू शकतो आणि छान वापर.
मी म्हटलं ना आपल्याला आवड असले काही ना काही सुचतेच. बघा मधातच हे साडीचा काठ होता थोडासा, चला म्हटलं एक क्लिपसारखं आपण काहीतरी करून बघूया, म्हणून असंच त्याचा प्रयत्न सुरू होता माझा. असं बनवत बनवत बनवून बघत होते मी कसं होते तर. आणि अशा पद्धतीने बघा किती छान तयार होऊ शकते, तेच मी करून पाहत होते.
आणि इथं बघा आता जो आपली ही टी शर्टची फक्त बाईचा उपयोग करते आज, बाकी उद्या दाखवणार आहे तुम्हाला. बाहीचा असा भाग काढून घेते मी आणि बॉटल आहे ना घालून पाहिले मी किती पाहिजे, कारण ही लांब बाई असल्यामुळे हे आपल्याला बॉटल ठेवण्यासाठी किती छान होईल ना उन्हाळ्यात, कारण बॉटल वगैरे गरम होतात ना, त्यासाठी फक्त याला एकच शिलाई मारली आणि एक बाजू फोल्ड केली नाडा घालायसाठी, ते छान अशी बॉटल ठेवण्यासाठी पिशवी तयार होणार आहे. ते मी तुम्हाला दाखवते. पांढऱ्या कलरची असेल ना ती पण करा, कारण कसं उन्हाळ्यात काळा रंग हा जास्त गरम होऊ शकते. पण खूप छान आहे, मी तुम्हाला करून दाखवते कशी ते.
आणि बघा मैत्रिणींनो, हे फक्त बाही होती टी शर्टची आणि अशी बरोबर लांब होती. इथं खाली एक शिलाई मारली आणि इथे तर शिलाई होतीच, पण तरी एक मारली, कारण ती उसवू शकली असती बॉटल वगैरे आपण टाकू तर. आणि इथं एक तसाच नाडा केला, कारण याच्यामुळं काय होणार आहे माहिती आहे का, आता उन्हाळ्याच्या बॉटल खूप गरम होतात, त्याच्यामुळं आपल्या बॉटल थोड्या कमी गरम होईल त्या कपड्यामुळे. गरम तर होणार आहे पण तरी थोड्या कमी होईल. आणि या पद्धतीने आपण घालून घेऊया आता. छान ही पण आयडिया मला वाटली आणि ते पण कमी शिवण्यामध्ये फक्त बाहीचा उपयोग करायला लागला आणि बाकी काहीच नाही. बघा किती छान झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या तेलाच्या बॉटल जर असेल ना त्याला पण करू शकतो. छान झालं आहे असं आणि सोपी, असं नाडा बांधला की आपलं काम होऊन जाईल. बघा आज असे छोटे छोटे दोन आयडिया मी तुम्हाला सांगितले आणि ह्या आपल्या आईंसाठी खूप उपयोगी पडणाऱ्या आहे दोन्ही आयडिया. तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगाल. आणि बाकीचे टी शर्ट भरपूर उरलेले आहे, त्याचा उद्या उपयोग करून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे अजून काय आयडिया आहे त्या पण मला नक्की सांगा. धन्यवाद.
आणि एखाद्या गोष्टीचा मला छंद लागला आणि तो सुटतच नाही. बघा मी परत ती क्लिप तयार करून पाहतो ती कशी चांगली दिसेल तर. अशा पद्धतीने एखाद्या पर्सला पिशवीला लावायलाही छान दिसेल म्हटलं, म्हणून नवीन काहीतरी करून बघायचं. बघा खूप छान झालेली होती ही. हिला एक पिन लावली ना छान दिसेल ही. आणि अशी होती आजची दिनचर्या. आणि अशा पद्धतीने माझं करून बघणं सुरूच होतं. आजचा व्हिडिओ आवडला असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांची मैत्रिणींनो.